नवी मुंबई उरण येथील यशश्री शिंदे या युवतीवर अत्याचार करून तिच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या दाऊद शेख या नराधमाला तात्काळ फाशी देण्यात यावी, यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे सोलापूर भागातील दत्त मंदिर येथे दाऊद शेख याच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला महिलांनी फाशी दिली. यावेळी महिलांनी दाऊद शेख याला तात्काळ अटक करून फाशी देण्यात यावी आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना पैसे देण्यापेक्षा त्यांना तातडीने संरक्षण द्यावे, अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, जिजाऊ ब्रिगेडच्या लता ढेरे, शुभांगी लचके, रेखा जाधव, आर्या लचके, सुरेश पाटील, दीपक जाधव, नितीन देवकते, राजू माने, श्रवण साळुंखे, रोहित साळुंखे, दिलेश आवटे, सुमित माने, मोहन गोंडा, दीपक जाधव, सुरेश पाटील, सीताराम कोरे, विनायक मोती, युवराज ताकमोगे, रमेश भंडारे, मल्लिकार्जुन शेवगार, राजेश चव्हाण, महेश भंडारे, रमेश चव्हाण, हनुमंत शरणार्थी, सोन्या गवळी, तेजस शेळके, रुपेश कुमार किरसावळगी, शेखर चौगुले, सीताराम बाबर, लखन गायकवाड आदींसह महिला उपस्थित होत्या.
रोल. या महाराष्ट्रामध्ये महिला यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण काही केलं कमी होत नाही. परवाच मुंबईमध्ये उरण या ठिकाणी एका दाऊद शेख नामक माथेफिरू दरिद्री युवकाने आमच्या समाजातील महिला भगिनी यशश्री शिंदे हिची निर्घृण हत्या केली. तिच्यावर अत्याचार तर केलाच, पण त्याचबरोबर माणुसकीला कायम फसावं असं कृत्य त्या नराधमाने केलेलं आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या धुळे सोलापूर भागामध्ये त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून त्याला फाशीची शिक्षा म्हणजे प्रतिकात्मक फाशी महिला भगिनींच्या हस्ते आम्ही दिलेले आहोत. माझी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक विनंती आहे, साहेब, तुम्ही जे लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेपेक्षा, त्या पैशापेक्षा आमच्या माता भगिनींचं जीव, त्यांची इज्जत आम्हाला महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही त्या महिलांना पैसे देण्यापेक्षा त्यांना संरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.